एक अ, जिचा केंद्रात आणि तालुक्यात नंबर आला अशी आमची हुशार विद्यार्थिनी अ, यशस्वी गुलाब भिसे ही माझ्या गावची जत्रा याविषयी थोडक्यात तिचे मनोगत व्यक्त करेल.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव यशस्वी गुलाब भिसे, इयत्ता तिसरी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलठण. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग, प्रमुख पाहुणे, एखादा सण अथवा ग्रामदेवतेचा पंचक्रोशीतील लोकांनी येऊन साजरा करण्याच्या पद्धतीला जत्रा असे म्हणतात. आम्हा लहान मुलांसाठी जत्रा म्हणजे आनंदीच आनंद. जत्रा जवळ आली की दिवस मोजायचे, कधी येणार, किती तारखेला येणार. जत्रेत खूप मज्जाच मज्जाच असते. दरवर्षी आमच्या गावात हनुमान जयंती दिवशीच वेताळ महाराजांची जत्रा भरते. दरवर्षी आमच्या गावात हनुमान जयंती दिवशीच वेताळ महाराजांची जत्रा भरते. उन्हाळ्यात कामधंदे उरकलेले असतात, शाळेला सुट्ट्या लागलेल्या असतात. ही जत्रा म्हणजे आमचा मोठा सण आहे. आम्हा लहान मुलांना जत्रेचे खूप खूप आकर्षण. जत्रा आली की नवे कपडे, खेळण्यात, पाळण्यात बसण्याची खूप मज्जा असते. अनेक मिठाईंचे दुकान लागलेले असतात. त्या पदार्थांचा खमंग वास, भजे, वडापाव, जिलेबी, मज्जा असते खाण्याची. जत्रा संपली तरी तो खमंग वास काही नाकातून जातच नाही. जत्रे दिवशी गाव गर्दीने भरून गेलेले असते. गावचे लोक, सर्व पाहुणे मंडळी, ओळखीचे मित्र मंडळी सारे जत्रेसाठी आलेले असतात. लोक एकत्र यावे, त्यांच्यात हितगुज व्हावेत, लोक संपर्क वाढवणे हाच तर मुख्य हेतू जत्रेतून पार पाडला जातो. जत्रे दिवशी घरोघरी प्रसादाचे जेवण असतात. लोक एकत्र बसून स्नेह भोजन करतात. इकाच्या तिकाच्या गप्पा इकाच्या तिकाच्या गप्पा होतात, खाली खुशाली विचारतात. सुख दुःख वाटून घेणारी ही जत्रा असते. खरंच जत्रा ही माणसं जोडून देण्याचं काम करते, माणसाला माणुसकी शिकवते. जत्रे दिवशी कावडीने आणलेल्या पाण्याने वेताळ महाराजांना आंघोळ घातली जाते. दिव्यांच्या रोशनीने गाव मंदिर चमकले असते. तिकडे फटाक्यांची अतिशय बाजू चालू असते. ते दृश्य पाहून जत्रा भव्य दिव्य असल्याचं साक्षात्कार होतं. गावकऱ्यांनी कार्यक्रम मनोरंजन आयोजित आयोजित केलेले असतात. त्यापैकी हगामा हा एक लोकप्रिय, लोक हगामा पाहण्यासाठी येतात. अशी माझ्या मलठण गावची जत्रा अतिशय छान, सुंदर, भव्य दिव्य असते. पण माझ्या मनाला एक गोष्ट खटकते की या जत्रेतून अंधश्रद्धा हद्दपार व्हावी आम्हाला मनापासून वाटते. पण देवाच्या नावाखाली जेव्हा शेकडो बकऱ्यांचा बळी घेतात ना, बकडे कोंबडे कापतात ना, तेव्हा मला खूप वाईट वाटते. खरंच देव या निष्पाप प्राण्याची बळी मागतो का? बऱ्याच ठिकाणी यावर बंदी आहे. जत्रेत गोंधळ घालून जत्रेचं नाव खराब केलं जातं. हे थांबले पाहिजे. गावची जत्रा आणि कारभारी सत्रा असं नको व्हायला. तर तुम्ही पण पाहत वाट पाहत आहात ना माझ्या मलठण गावच्या जत्रेची, तर चला माझ्या मलठण गावच्या जत्रेला.
चला माझ्या गावाला जाऊ, डोळे भरून गाव माझं पाहू. चला माझ्या गावाला जाऊ, डोळे भरून गाव माझं पाहू. गावाला चला माझ्या मित्रा, डोळे भरून पाहू सारी जत्रा. गावाला चला माझ्या मित्रा, डोळे भरून पाहू सारी जत्रा. ढोल ताशे लेझीम बघायला सार गाव. ढोल ताशे लेझीम बघायला सार गाव. चला माझ्या गावाला जाऊ, देवाचे दर्शन घेऊ. चला माझ्या गावाला जाऊ, देवाचे दर्शन घेऊ. गावची जत्रा लय न्यारी, कार्यक्रम होतात लय भारी. गावची जत्रा लय न्यारी, कार्यक्रम होतात लय भारी. गावाला चल माझ्या मित्रा, डोळे भरून पाहू सारी जत्रा. गावाला चल माझ्या मित्रा, डोळे भरून पाहू सारी जत्रा. खरंच माझ्या गावची जत्रा म्हणजे एक पर्वणीच आहे. जत्रा म्हणजे आनंद आनंद, जत्रा म्हणजे एकोपा, जत्रा म्हणजे जोश, जत्रा म्हणजे स्फूर्ती, जत्रा म्हणजे स्फूर्ती, जत्रा म्हणजे उत्साह, जत्रा म्हणजे आनंद आनंद. तर सर्वांना सांगते बरं का, माझ्या मलठण गावची जत्रेला सर्वांनी यायचं बरं का नक्की. धन्यवाद.